श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्र अध्याय 13. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यास तुमच्या आयुष्यात नक्कीच काहीतरी सकारात्मक बदल घडेल. कृपया हा व्हिडिओ अर्धवट सोडू नका, स्किप करू नका. व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री गुरुदत्तांच्या पावनचरणी एक छोटीशी प्रार्थना करतो. तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो. तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण होवोत. तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समाधान, समृद्धी आणि भक्ती प्राप्त होवो. श्री गुरुचरित्र अध्याय 13. नामस्मरणाचे महात्म्य व gurukrupa. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सिद्ध मुनी सांगतात, जो मनुष्य श्रद्धेने व भक्तिभावाने सद्गुरूंचे स्मरण करतो त्याच्या जीवनातील सर्व दुःखे हळूहळू नष्ट होतात. गुरुनाम हेच खरे तारक मंत्र आहे. कलियुगात तप, जप, व्रत यांपेक्षा गुरुनामस्मरण श्रेष्ठ आहे. एकदा अनेक भक्तांनी श्री गुरूंना विचारले, हे गुरुदेव, आम्ही अज्ञानी आहोत, आमच्याकडून कठोर साधना होत नाही, मग आम्हाला मुक्तीचा मार्ग कोणता? तेव्हा श्री गुरु हसून म्हणाले, भक्तांनो, जो माझ्या नावाचे स्मरण करतो त्याला वेगळी साधना करण्याची गरज नाही. श्रद्धा आणि नामस्मरण हाच खरा मार्ग आहे. जो मनुष्य संकटात, रोगात, दुःखात गुरुनाम घेतो त्याच्या पाठीशी मी सदैव उभा असतो. गुरु हेच माता, पिता, बंधू आणि सखा आहे. श्री गुरु पुढे सांगतात, जो माझ्या कथांचे श्रवण करतो, गुरुचरित्र वाचतो, त्याचे पाप नष्ट होते. घरात गुरुचरित्र असणे म्हणजे साक्षात gurukrupa वास करणे होय. नामस्मरण केल्याने मन शुद्ध होते, बुद्धी स्थिर होते, भय नष्ट होते आणि जीवनात शांतता येते. गुरु म्हणतात, माझ्या नावाचा जप करताना शुद्ध उच्चारापेक्षा भाव महत्वाचा आहे. अश्रद्धेने केलेला मोठा जप निष्फळ ठरतो, पण श्रद्धेने घेतलेला एक नामही भवसागर पार करतो. जो गुरुभक्त इतरांवर दया करतो, अहंकार सोडतो आणि सत्यमार्गाने चालतो, त्याच्यावर gurukrupa लवकर प्रकट होते.
श्री गुरु स्पष्ट सांगतात, माझ्या भक्ताने कधीही निराश होऊ नये. मी त्याची परीक्षा घेतो, पण कधीही त्याचा त्याग करत नाही. अध्यायाच्या शेवटी सिद्धमुनी म्हणतात, जो मनुष्य हा अध्याय श्रद्धेने वाचतो किंवा ऐकतो त्याच्या घरात सुख, समाधान व शांती नांदते. gurukrupa अखंड लाभते. फलश्रुती. हा अध्याय रोज किंवा गुरुवारी वाचल्यास मनःशांती मिळते, संकटे दूर होतात, गुरुभक्ती दृढ होते.